वांद्रे येथे साकारते बावन्न फूट काशी विश्वनाथ मंदिर. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवानिमित्त खास आरास. दरवर्षी प्रसिद्ध मंदिराची हुबेहूब आरास साकारणाऱ्या वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे यावर्षी देखील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवानिमित्त बावन्न फूट उंचीचे हुबेहूब काशी विश्वनाथ मंदिर साकारण्यात येत आहे. शिवाय राज्य महोत्सव म्हणून विविध उपक्रम या मंडळातर्फे राबवण्यात येणार आहे. मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार हे प्रमुख सल्लागार असलेल्या वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे यावर्षीचे तिसावे वर्ष असून दरवर्षी एक प्रसिद्ध मंदिराची आरास या मंडळातर्फे केली जाते. गतवर्षी कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद स्मारक मंदिर तर त्यापूर्वी उज्जैन येथील महाकाल मंदिर, केदारनाथ मंदिर, पशुपतीनाथसह महाराष्ट्रातील विठ्ठल मंदिर, शिर्डीचे साई समाधी मंदिर अशी विविध मंदिरांची प्रतिकृती साकारण्यात आली होती. तर मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या रत्नागिरीतील वाड्याची प्रतिकृती साकारण्यात आली होती. दरम्यान राज्य शासनातर्फे गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्यात येणार आहे. त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ज्या बारा गडकिल्ले यांना जागतिक युनेस्कोचा दर्जा मिळाला त्यानिमित्ताने या किल्ल्यांचं प्रदर्शन, ऑपरेशन सिंदूर आणि स्वदेशी याबाबतही जनजागृती करण्यात या मंडळाचा पुढाकार राहणार आहे.
आज गणेशाचं आगमन आणि गणेशोत्सव म्हणजे उत्साह, आनंद, उमंग आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात जर काही विघ्न येऊच नये पण येणार असतील तर ती दूर होण्याची शक्ती, जीवन उद्धाराची आदिशक्ती या गणरायाला नतमस्तक होण्याचे हा दिवस आणि हे दिवस आहे. त्यामुळे सर्व भाविकांना, समस्त महाराष्ट्राला, समस्त देशाला, विश्वाला गणरायाचे आशीर्वाद लाभो, सगळ्यांना सुख, शांती, समाधान लाभो याच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हा वांद्र्यातील एक महत्त्वाचा गणेशोत्सव मंडळ, मुंबईतील, राज्यातील महत्त्वाचा गणेशोत्सव मंडळ. गेली तीस वर्ष आम्ही इथे विविध देखावे उभे करतो. यावर्षी मुद्दामून आणि ठरवून तीनशे वर्ष अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मशताब्दीचे आपण साजरे करतो आहोत, ज्यांनी पूर्ण देशभर विविध ठिकाणी धार्मिक स्थळं, देवालय, शक्तिपीठं, बारव, भक्तांची सोय हे सर्व काम त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये पूर्ण भाविकतेने केलं. त्या आपल्या अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन आपण करतो आहोत. आणि हा देखावा काशी विश्वेश्वराचं बावन्न फुटी मंदिर जे वाराणसीला आहे त्याची प्रतिकृती आपण या ठिकाणी केली आहे आणि त्यामुळे भाविकांना सगळ्यांना निमंत्रण आहे, आपण दर्शनाला जरूर या. आणि अतिशय उत्तम संकल्पना आमच्या केयूरभाई आणि त्यांच्या सर्व मित्रांनी केली की गणपतीला दर्शनाला लोकांना बाहेर जाऊन विविध ठिकाणी जावं लागतं, ते जातीलच, पण ज्या वरिष्ठ नागरिकांना, ज्या लोकांना आपल्याच विभागात गणेशरायाचं गणरायाचं वंदन करण्याची संधी हवी, त्यांनाही बस त्या माध्यमातून जागोजागी जाऊन सर्व परवानग्या घेऊनच त्या ठिकाणी दर्शनाची सोय आणि कुठे अडथळा न होता करण्याच्या बाबतीमधली त्यांनी केलेली सोय आहे. सर्व प्रक्रिया पूर्ण करून त्यांच्या या बसला आणि त्यांच्या या गणेश दर्शनाच्या एक अभिनव अशा कल्पनेला माझ्या शुभेच्छा आहेत. सर्व कल्पना योग्य नाविन्यपूर्ण आहेत, सर्व परवानग्या त्या घेतीलच, या कल्पना आहेतच आणि बरोबरीनं राज्य महोत्सव असल्यामुळे अशा सर्व कल्पनांना बळ मिळालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.